नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, राज्य कर्मचाऱ्यांच्या जुलै महिन्याच्या पगाराबाबत मोठी अपडेट. कर्मचाऱ्यांना करावे लागणार हे काम, अन्यथा पगार व वेतनवाढही मिळणार नाही. काय आहे याबाबत संपूर्ण व्हिडिओ पाहू. राज्य कर्मचाऱ्यांच्या माहे जुलै महिन्याच्या वेतनबाबत मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. कर्मचाऱ्यांना या महिन्यात आपल्या उपस्थिती संदर्भात नोंदवण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहेत. आधार बेस प्रणाली देशातील सर्वच सरकारी आस्थापनामधील कर्मचाऱ्यांसाठी हजेरी नोंदवण्यासाठी आधार बेस प्रणालीचा वापर करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. सदर आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून सकाळी इन व संध्याकाळी सुट्टीच्या वेळी आउट करणे आवश्यक आहे. उपस्थिती न नोंदविण्याचे वेतन नाही. राज्य सरकारच्या काही विभागामार्फत चक्क परिपत्रक काढून आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून उपस्थिती न नोंदविण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांचे माहे जुलै महिन्याचे वेतन रोखण्याबाबत नमूद करण्यात आलेले आहे. दिनांक 1 जुलैपासून कर्मचाऱ्यांना सदर आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून उपस्थिती नोंदवावी लागेल, अन्यथा जुलै महिन्याचे वेतन रोखण्यात येणार आहे. जुलै महिन्याच्या वेतनासोबत आधार बेस प्रणालीची उपस्थिती देखील सादर करावी लागणार आहे. आधार बेस प्रणाली उपस्थितांसाठी योग्य आहे का? आधार बेस प्रणालीच्या माध्यमातून उपस्थिती नोंदवणे योग्य आहे, परंतु आजही राज्यातील बऱ्याच भागांमध्ये नेटवर्क चांगले नाही. अशा भागातून उपस्थिती नोंदवणे अनेक तांत्रिक अडचणी येतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.